आणि त्या एका साडीमध्ये किती धागे आहेत याची गणना करता येत नाही. परमात्मा असा आहे, तुम्ही त्याच्यासाठी सोडे थोडेही खर्च केलं, थोडंही दानधर्म केला तो तो भरपूर दिल्याशिवाय राहत नाही. असा तो परमात्मा आहे. आणि त्या परमात्म्याला आज आपण आपल्या गिरड गावात स्थानापन्न केलेलं आहे. आता इथून पुढे तुमची आमची जबाबदारी वाढलेली. मी का म्हणून सुरुवातीला बोलून गेलो, जबाबदारी कुठून वाढली? आपल्याला मंदिर झालं म्हणजे मुक्त झालो ही भावना अंतकरणातून बाजूला काढून टाका. मंदिर त्याला म्हटलं जात असतं. म म्हणजे मंगलता, दी म्हणजे दिव्यता, र म्हणजे रम्यता. या मंगलता, दिव्यता, रम्यता तीनही गोष्टींचा समन्वय ज्या ठिकाणी होतो त्याला मंदिर म्हटलं जातं. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
आणि भगवान परमात्म्याचे यथायोग्यतेने उपचार आपल्याकडनं झाले पाहिजे. कारण यथा देहे तथा देवे, कारण ज्या पद्धतीने तुम्ही तुमच्या देहाला उपचार करत असता तशाच पद्धतीचे उपचार देवाच्या संदर्भात झाले पाहिजे. कारण सतत देवाची चार दिवस पर्यंत जर आपल्याकडनं पूजा अर्चना नाही झाली तर त्या देवत्वातून देवत्व निघून जातं म्हणे. म्हणून तुम्हाला त्या परमात्म्याची पूजा अर्चा व्यवस्थित करावी लागेल. पूजा अर्चासाठी दर पौर्णिमेला, एकादशीला एखादा ब्रह्मवृंदांना या ठिकाणी बोलवून त्यांच्या हातून त्या ठिकाणी श्री सुक्त, पुरुष सुक्त, विष्णू सहस्रनाम, दत्त बावनी म्हणा, अशा पद्धतीने तुम्ही त्या ठिकाणी वाचन चिंतन करू शकता. दुसरी गोष्ट, वर्षातून एकदा म्हणा, दोनदा म्हणा, श्रावण महिन्यामध्ये म्हणा किंवा मार्गशीर्ष महिन्यामध्ये म्हणा किंवा एखादा पवित्र महिना चैत्र महिन्यामध्ये म्हणा, गुरुचरित्राचं पारायण त्या ठिकाणी सातत्याने करत राहा. आज जे मूर्तीचं स्वरूप दिसतं हे तशीच अशा सारख्या सांगितलेल्या पद्धतीची जर सेवा तुम्ही करत राहिले तर त्या मूर्तीवरचं तेज पुन्हा त्या ठिकाणी प्रगट होतं. आणि गिरड गावाच्या गिरड गावाला सोडून नाही, गिरड गावाला धरूनच नाही, तर गिरड गावाला लागून असणाऱ्या संपूर्ण पंचक्रोशीवर दत्तात्रय भगवान परमात्मा कुठल्याही पद्धतीचं संकट येऊ देणार नाही, एवढा अधिकार त्या परमात्म्याचा. म्हणून या पद्धतीने ती सेवा तुम्ही अंतकरणापासून करा. तीस लोक महिन्याची ठरवून घ्या. काही मंडळी म्हणत असतील, महाराज आम्ही सेवा द्यायला तयार आहोत, काही हरकत नाही. तीनशे पासष्ट दिवसाची तीनशे पासष्ट लोक तयार होत असतील तर काही हरकत नाही. रोज सकाळी त्यांनी यावं, आरती करून जावी. पुन्हा तदनंतर दुपारच्या समयाला तुमच्या घरात जो स्वयंपाक असेल, दत्तात्रय भगवान परमात्मा असं काही मागत नाही की मला हेच पाहिजे का तेच पाहिजे. कारण त्यांच्या संदर्भातली आख्यायिका अशी सांगितली जाते. दत्तात्रय भगवान परमात्म्याचे शिष्य होते जनार्दन स्वामी आणि जनार्दन स्वामींचे शिष्य होते एकनाथ महाराज. एकनाथ महाराजांची इच्छा झाली, महाराज रोज तुमच्याकडे असं ऐकलेलं आहे दत्तात्रय भगवंत पर येतात, तुम्ही एकमेक त्या ठिकाणी बसतात, गप्पा गोष्टी करतात. महाराज माझी अशी इच्छा आहे, मला दत्तात्रय भगवान परमात्म्याचं दर्शन व्हावं. आपल्या परंपरेतले मूळ पुरुष दत्तात्रय भगवंत आहेत, आपला दत्त संप्रदाय आहे, म्हणून गुरुदेव मला माझी इच्छा पूर्ण करा. दत्तात्रय जनार्दन स्वामी म्हणू लागले, काही हरकत नाही, दरवेळी ते महाराज येतात म्हणे आपल्याकडे, तुला दर्शन देईल असं सांगितलं. आणि त्या पद्धतीने एके दिवशी एका भिकाऱ्याचं रूप धारण करून दत्तात्रय भगवान परमात्मा त्या ठिकाणी आले. गळ्यामध्ये एक झोडी अडकलेली होती आणि एक दिवसाचे भाकरीचे तुकडे त्या झोडीमध्ये होते. तुकडे पूर्ण कडक झालेले होते, कोरडे झालेले होते. आणि असे कडक तुकड्यांना त्या ठिकाणी घेऊन आले. एक वाटी त्यांच्याजवळ होती आणि सोबत एक कुत्री चालत होती. जेव्हा जनार्दन स्वामींनी त्यांना पाहिलं, त्यांनी ओळखून घेतलं, हे आपले गुरुदेव दत्तात्रय भगवंत आहेत. धावतच गेले, दंडवत घातला, आलिंगन दिलं. नाथ महाराज थोडासा ब्राह्मणपणाचा अंश असल्यामुळे अरे अरे अरे, कोणाला भेट द्यावी, कोणाला आलिंगन द्यावं, आपला गुरुजींना काही कळतच नाही म्हणे. नाथ महाराज बोलायला लागले दत्तात्रय भगवान बरोबर आपल्या गुरुजींबद्दल. पण हे नाथ महाराज काय करतायत, काय बोलतायत ते जनार्दन स्वामींनाही कळत होतं आणि दत्तात्रय भगवंतालाही कळत होतं. आता पुढची क्रिया करायची, दोघंही एकमेकांच्या जवळ बसले आणि जनार्दन स्वामींनी, महाराज आपण काहीतरी भोजन करूया. तेव्हा दत्तात्रय भगवंतांनी आपल्या झोडीतले तुकडे काढले, पण ते तुकडे खायचे कशाबरोबर म्हणून याच्यासाठी सोबत असलेली कुत्री तिच्याजवळ गेले. त्या वाटीमध्ये त्या कुत्रीचं दूध काढलं, त्या दुधामध्ये ते भाकरीचे तुकडे टाकले आणि व्यवस्थित भिजल्यानंतर दोघंही खायला लागले. नाथ महाराज म्हणे, कुत्रीनं दूध, वाईट वाटायला. नाथ महाराज दोघेही जण त्या ठिकाणी, जनार्दन स्वामी आणि दत्तात्रय भगवंत दोघेही तो घास खातायत, आनंदाने खातायत. आणि दत्तात्रय भगवंत लांबून त्या ठिकाणी नाथ महाराज पाहतायत आणि नाथ महाराजांना जनार्दन स्वामी म्हणू लागले, ये बाळा ये इकडे, तुलाही घास देतो. नाथ महाराज म्हणे, तुम्हीच खा, आपले नाही जमाव. नाही नाही घ्या. आग्रह केला, अरे एक गुरु म्हणून तुला बोलवतं हे, एक गुरु प्रसाद म्हणून तू या ठिकाणी स्वीकार. अशी जेव्हा जनार्दन स्वामींनी आज्ञा केली, नाथ महाराज जवळ गेले. फक्त थोडंसं हाताला लागलेले काही कण, तेवढी कण नाथ महाराजांच्या नुसत्या मुखात टाकल्याबरोबर अवघेची त्रैलोक्य आनंदाचे आता असं स्वरूप नाथ महाराजांना त्या ठिकाणी अनुभवाला आलं. प्रसाद मिळाला आणि प्रत्यक्ष या ठिकाणी दुसरं तिसरं कोणी नसून हा भिक्षुकच्या वेशामध्ये आलेला हा दत्तात्रय भगवंत आहे अशी अनुभूती नाथ महाराजांना त्यावेळी प्राप्त झाली. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
मला सांगायचा मुद्दा फक्त एवढा आहे, सामान्य त्या कुत्रीचं दूध त्या ठिकाणी दत्तात्रय भगवंत काढतात आणि अनेक दिवसाचे भाकरीचे तुकडे त्या दुधामध्ये भिजून तर ते खात असतील तर दत्तात्रय भगवंत असं पाहणार नाही तुमच्या घरात नेमकं काय स्वयंपाक केलाय, मला पुरणपोळीच पाहिजे बुवा, असा अशातलाही काही प्रकार नाही. तुम्ही तुमच्या घरामध्ये जे बनवलेलं असेल ते दुपारच्या बारा वाजेच्या समयाला बरोबर त्या ठिकाणी आणा, दत्तात्रय भगवंताला तो नैवेद्य द्या. पण नैवेद्य देत असताना एक गोष्ट ध्यानात ठेवा, तुळशीपत्र त्या नैवेद्यावर समर्पण करा, संध्याकाळची रोजची आरती करा. या पद्धतीचं क्रम आपण त्या ठिकाणी ठरवून घ्या. तुम्ही म्हणत असणार साठ लोक असतील तर त्यांचा दोन महिन्यातून नंबर लागेल आणि तुम्ही म्हणत असणार फक्त तीसच लोक, आम्ही त्या ठिकाणी एकतीसच लोक राहणार आहोत, तर त्या पद्धतीने त्यांच्याकडे ती तारीख ठरवून द्या. त्या पद्धतीने त्या लोकांनी या ठिकाणी यावं, या दत्तात्रय भगवंताची सेवा पूजा अर्चना करावी, अशा पद्धतीची जबाबदारी आपण सांभाळावी, तेव्हा या मंदिराची त्या पद्धतीने पावित्र्यता त्या ठिकाणी टिकेल. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की आपण भगवंताला वस्त्रसुद्धा परिधान केलं पाहिजे. कारण देवाचं असं आहे, कारण मी सुरुवातीला बोलून गेलो, यथा देहे तथा देवे. तुमच्या शरीराला जर त्या ठिकाणी सकाळी आंघोळीसाठी गरम पाणी लागत असेल तर देवाला सुद्धा आंघोळीला गरम पाणी दिलं गेलं पाहिजे. तुमच्या शरीराला आंघोळ झाल्यानंतर चहा लागत असेल तर देवाला चहा नको, पण दुधाचा नैवेद्य त्या ठिकाणी दिला गेला पाहिजे. तुमच्या शरीराला त्या ठिकाणी सुंदर पद्धतीचे अत्तर म्हणा उटणं लावावीशी वाटत असेल तर देवाला सुद्धा सुगंधित अत्तर त्या ठिकाणी लावलं गेलं पाहिजे. तुमच्या देहाला त्या ठिकाणी दोन वेळचं भोजन लागतंय तर देवाला सुद्धा दोन वेळचं भोजन दिलं गेलं पाहिजे. तुमच्या देहाला त्या ठिकाणी रात्री झोपायला व्यवस्थित जागा लागते, तशी देवाच्यासाठी सुद्धा झोपण्याची व्यवस्था आपण केली पाहिजे. कारण ज्या पद्धतीने तुम्ही तुमच्या शरीराचे उपचार करतात त्याच पद्धतीने भगवंताचे जेव्हा उपचार होतात तेव्हा ती देवाची खरी पूजा होत असते. विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल
आणि ज्याही भाविकाचं आपल्या गावात लग्न होत असेल तर तो लग्नाचा बस्ता फाडायला जर जात असेल तर सर्वात पहिल्यांदा त्यांनी ड्रेस देवाचा काढावा आणि मग आपल्या परिवारातला आपण जो ज्यासाठी कपडे काढणार आहोत ते काढले पाहिजे. देवाचा ज्याने सर्वात पहिल्यांदा ज्याने कपडा दिला तो कपडा मिलचा मालक झाल्याशिवाय राहणार नाही. ज्याने त्या पद्धतीने कार्य केलं त्याच्या जीवनामध्ये दत्तात्रय भगवंत कायमस्वरूपी सहकार्य केल्याशिवाय राहणार नाहीत. कायमस्वरूपी तुमच्या पाठीमागे दत्तात्रय भगवंत राहतील. दत्तात्रय भगवंत म्हणजे सामान्य व्यक्तिमत्व नाही की आज पृथ्वी तलावर नित्य नियमाने फिरणारे, भ्रमण करणारं दैवत जर कोणतं असेल तर ते दत्तात्रय भगवंत आहेत. म्हणून अशी तीन मुखारविंदाचा असणारा हा तीन शिरे सहा हात असा तो भगवान परमात्मा, त्याचं सारखं चिंतन करत राहा. दत्त दत्त नुसता नावाचा उच्चार केला तरी तुमच्या जीवनातले पितृदोष नष्ट होतील. दिगंबरा दिगंबरा नावाचं चिंतन केलं तरी तुमच्यावर येणारे संकट नष्ट होतील. आणि दत्त बावनीचा जर उच्चार केला तर तुमच्या घरातली गेलेली लक्ष्मी, तुमच्या घरात राहत शिल्लक न राहणारा धन ते त्या ठिकाणी स्थिर व्हायला लागेल. असं दत्तात्रय भगवान परमात्म्याचं कार्य. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला
विठ्ठल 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 विठ्ठल.
कारण गेल्या तीन वर्षापूर्वी आपण प्रत्येकाने अंतकरणामध्ये स्वप्न बांधलेलं होतं की मी आमच्या गावात दत्तात्रय भगवंताचं मंदिर होतंय आणि ती स्वप्नपूर्ती भगवान परमात्म्याच्या कृपेने तीन वर्षांनी पूर्ण होते हे. म्हणून दत्तात्रय भगवंता आपल्या द गिरड गावात आल्यानंतर संपूर्ण गिरड गावाची जबाबदारी आता दत्तात्रय भगवंतावर आहे आणि दत्तात्रय भगवंत प्रत्येक व्यक्तीला त्या ठिकाणी सांभाळतील याच्यात तीळ मात्र शंका नाही. कारण दत्त भगवान परमात्मा असं व्यक्तिमत्व आहे, तुम्ही सारखं त्यांचं चिंतन करत राहा, निश्चितच तुमच्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या जीवनाचं कल्याण व्हावं असं जर वाटतंय, तुमच्यावर कुठल्याही प्रकारचा आघात येऊ नये असं जर वाटतंय, फक्त गाव सोडण्या अगोदर पहिल्यांदा मंदिरात या, दत्तात्रय भगवान परमात्म्याचं दर्शन घ्या आणि मग बाहेर निघा. कितीही मोठ्यातलं मोठं संकट तुमच्यावर येत असेल त्या संकटाचं निराकरण झाल्याशिवाय राहणार नाही. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला
असा तो भगवान परमात्मा आज या ठिकाणी स्थानापन्न झाले. आज कलशा कलश स्थापना पूर्ण होऊन त्या मंदिरामध्ये भगवान परमात्मा विराजित झाले. आपल्या यज्ञाची पूर्णाहुती झाली. तसं वास्ती पाहता आपला सप्ताह आजच्या तिथीपासून प्रारंभ होत होता, परंतु मध्ये दोन दिवस हा विधी आपल्याकडनं होत असल्यामुळे यावर्षी आपला सप्ताह हा जो आहे हा जवळजवळ अकरा दिवसाच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेला आहे. अतिशय चांगल्या पद्धतीची तुम्ही ग्रामस्थ मंडळी त्या ठिकाणी भरभरून सहकार्य करतात. अंतकरणापासून तुमचं सहकार्य आहे, कारण मी त्या ठिकाणी सकाळपासून आलेलो आहे आणि सकाळपासून प्रत्येक व्यक्तीच्या जवळ त्या ठिकाणी बसण्याचा योग येतो आहे. पाहतो आहे की कशा पद्धतीने लोकांचा अंतकरणातली भावना या मंदिराच्या संदर्भातली आहे. खरोखर तुमच्या अंतकरणातली शुद्ध भावना आहे, काळजी करू नका. भगवान दत्तात्रय तुमच्यावर कुठल्याही प्रकारचे संकट येऊ देणार नाही. तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला निर्भय अवस्थेला ते प्राप्त करून देतील. तुमच्या परिवाराची भरभराट त्या ठिकाणी होत राहील. तुम्हाला निरोगी आयुष्य त्या ठिकाणी प्राप्त होईल आणि चांगल्या पद्धतीचं कार्य, शुद्ध पद्धतीचं कार्य तुमच्या हातून तो भगवान परमात्मा करून घेवो अशी दत्तात्रय भगवान परमात्म्याच्या चरणारविंदी प्रार्थना करतो आणि कीर्तन सेवेला प्रारंभ करतो. विठ्ठला विठ्ठला
विठाला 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 विठाला
जो अभंग घेतलेला आहे जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग, या अभंगातून जगद्गुरु तुकोबाराय याच्या यावत मानव जातीला उपदेश करत आहे. महाराज म्हणतात, बाबांनो, महाराजांची भूमिकाच अशी, म्हणून त्या परमात्म्याला तुम्ही सर्व भावाने शरण जा. का म्हणून शरण जायचं महाराज? कारण या भवसागरातून तारणारा तोच परमात्मा आहे, म्हणून त्या परमात्म्याला तुम्ही शरण जा. का हो महाराज तुम्ही त्या परमात्म्याला शरण जायला सांगतात का म्हणून सांगतात? सर्व भावाने शरण जायला सांगतात का म्हणून सांगतात? की दुस्तर असणारी भवनदी हिच्यातून सोडवणारा तो आहे. मग महाराज आमच्यासारखे जर त्या परमात्म्याला शरण गेले तर तो आम्हालाही तारून नेल का? नेमका त्याचा स्वभाव कोणता आहे आणि कोणत्या नामाचं चिंतन केलं म्हणजे तो आम्हाला तारून नेईल? असा जेव्हा साधकाने प्रश्न केला तेव्हा महाराज म्हणू लागले, अरे बाबा, आमच्या परमात्म्याचा स्वभावच फार करुणावान आहे, त्याच्यासारखा करुणावान जगामध्ये दुसरा तिसरा कोणी नाही. आणि एवढंच नाही, अनंत त्याला नाव आहेत, कुठल्याही नामाने तुम्ही त्याचं चिंतन करा, निश्चितच तो परिणाम स्वरूप फल दिल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा महाराजांना तो साधक म्हणू लागला, महाराज तुम्ही या सर्व गोष्टी सांगताहेत, याचा तुम्हाला काही अनुभव आला का? तेव्हा महाराजांनी सांगितलं, हो, मला अगोदर त्या गोष्टीची साक्ष आली, अनुभव आला आणि मग मी तुमच्या समोर प्रगट करत आहे. असा अभंगाचा प्रतिपाद्य विषय आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला
महाराज या अभंगातून यच्चयावत मानव जातीला उपदेश करतायत करत आहे. कारण उपदेश करत असताना कधी कधी महाराजांनी पात्रतेचा अनुभव त्या ठिकाणी पाहिलेला आहे. ज्ञानाच्या संदर्भात म्हणा, योगाच्या संदर्भात म्हणा, कर्माच्या संदर्भात म्हणा, उपदेश करत असताना समोरच्याची लायकी पाहून, समोरच्याची पात्रता पाहून त्या ठिकाणी उपदेश केला जातो. पण भक्ती मार्गाच्या संदर्भात, कीर्तनाच्या संदर्भात, देवाच्या भजनाच्या संदर्भात उपदेश करत असताना त्या ठिकाणी कोणतीही पात्रता न पाहता लहान्यांना म्हणा, मोठ्यांना म्हणा, गरिबांना म्हणा, श्रीमंतांना म्हणा, स्त्रियांना म्हणा, पुरुषांना म्हणा, अशा पद्धतीने सर्वांना उपदेश ज्या ठिकाणी केला जातो अशा पद्धतीचा उपदेश महाराज या अभंगामध्ये भक्तीच्या संदर्भात, देवाच्या चिंतनाच्या संदर्भात, देवाच्या नामस्मरणाच्या संदर्भात या ठिकाणी उपदेश करतायत. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
मग साहजिकच एखाद्या साधकाच्या अंतकरणामध्ये शंका निर्माण होते, का हो महाराज उठले का तुम्ही माणसांना सांगतात, कधीतरी गुरंढोरांनाही सांगून पाहिलं पाहिजे ना, कधीतरी बैलांना सांगितलं पाहिजे, कधीतरी गाढवांना सांगितलं पाहिजे. तुम्ही उठले का मानवाला सांगतात, उठले का मानवाला सांगतात, मानवाच्याच ठिकाणी तुमचा आग्रह का चाललेला आहे? काय कारण आहे महाराज मानवाला सांगण्याचं? कधीतरी बैलांना सांगत जा, कारण बैल कधीच गळ्यात माळा धारण करत कोण गाढव कधीच पंढरपूरच्या वारीला जात, कारण जो वारीला जाऊ शकेल महाराज त्याला आग्रह करताय, जो गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळा धारण करू शकेल महाराज त्याला आग्रह करताय. महाराज म्हणतात, बाबांनो, ज्याला परमात्मा प्राप्तीचं ज्ञान आहे आम्ही त्याला सांगितल्याशिवाय राहत नाही, आणि ज्याला पाप काय आणि पुण्य काय असं ज्याला ज्ञान नाही आम्ही त्याला सांगण्याच्या भानगडीत पडत नाही. विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
कारण भगवान परमात्म्याने हे जे ज्ञान दिलेलं आहे हे फक्त मानवाच्याच ठिकाणी दिलेलं आहे, इतर प्राण्यांच्या ठिकाणी ते ज्ञान अजिबात नाही. कारण त्या संदर्भात बोलायचं म्हटल्यानंतर बाकीच्या प्राण्यांना हे ज्ञान अजिबात नाही. कारण परमात्म्याने जेव्हा एकी केली भूचरी, एकी केली खेचरी, परमात्म्याने भूचर खेचर जलचर उभयचर असे अनेक प्राणी निर्माण केले, पण परमात्म्याने एवढे प्राणी निर्माण केल्यानंतर परमात्म्यालाच ते ओळखत नव्हते. कारण ज्या मायबापाने जन्म दिला मुला मुलगा जर त्यांनाच ओळखत नसेल तर मायबापांना समाधान वाटेल का? तसं भगवान परमात्मा म्हणतात, यांचा जन्मदाता जर मी आहे आणि हे जर मलाच जाणत नसतील तर यांना जन्माला घालून काय उपयोग आहे. म्हणून त्याच्यासाठी परमात्म्याने एक सुंदर नरदेह निर्माण केला. त्या नरदेहाला मानव योनी म्हटलं जात असतं. हा मानव निर्माण केल्यानंतर याच्यामध्ये विशेष करून भगवान प्राप्तीचं साधन त्या ठिकाणी परमात्म्याने घातलं. देव जाणण्याची वृत्ती या मानवाच्या ठिकाणी, या नरदेहाच्या ठिकाणी परमात्म्याने घातली. आणि असा नरदेह हा सुंदर मानवाला तुमचा आम्हाला
आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही कोठे,
आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही कोठे.
ओ याच देही घडे देवाचे भजन, आणि कहे ज्ञान नाही कोठे, आणि कहे ज्ञान नाही कोठे.